हे पहा, जेथे जोडदार आहेत, कुस्ती चुकीची लागली, दुसरा खेळून गेला, आता तुमची वाट पाहिली नाही, त्याला जबाबदार तुम्ही राहाल. इकडे परत विचारला कशी लागली कुस्ती, काय लागले, लहान मुलं आहेत ती, तुम्ही वेळेत यायला पाहिजे. सुनील चव्हाण निमगाव, निमगाव म्हणजे तिकडचं गाव, जरा लावा जाऊ दुसरी कुस्ती. सुशील चव्हाण निमगाव आहे का? निमगाव पुकारलेला आहे, निमगाव. वा वा. शिवराज महाडेश्वर गडमुडशिंगी, शिवराज महाडेश्वर 100.
शिवराज, शिवराज.
स्वराज्य गारवे रेंदाळ विरुद्ध श्लोक हजारे हुपरी 103 आलाय का? अभिनव लाळे किती वेळा पुकारलं की नाव अभिनव लाळे, अभिनव लाळे कुडीचे आणि समर्थ गुंजाळ सोलापूर.
ही कुस्ती, ही कुस्ती काळा पांडू, काळा पांडू, गोरा पांडू, त्यांचे काळा पांडूचे नातू पण आलेले आहेत. पांडू कदम रेठरेकर त्यांचं नाव. आत या तुम्ही. काळा पांडूचे नातू आत या. हे बघा, काळा पांडू म्हणजे त्याच्यासारखं काळेच आहेत बघा ते नातू. गोरा पांडूंचे नातू पण तुम्हाला दाखवतो, ते एकदम गोरे आहेत. बरं, जरा तुम्ही पण जागा आत या. गोरा पांडू म्हणजे पांडू शिराळकर. त्या गोरा पांडूंचे नातू गोरे आहेत आणि काळा पांडूंचे नातू काळे आहेत. हे बघून घ्या आता, त्यांना गडबड आहे म्हणून निघाले ते रेटराला. पांडू कदम रेठरेकर.
जगन्नाथ पाटील सोनवणे आलाय का? जगन्नाथ पाटील. हा झाल्या 82 83. सुजित पाटील बांदिवडे आणि आदित्य मागदो लोमटे आलाय का? चला तिथं बघा, जाऊ आता. स्वराज्य कदम आणि यश माने. आता येऊ नका इकडं. आता मोठ्या जरा कुस्त्या चालू झाल्या, आता कळायला पाहिजे. ए बापू, ते मुलगा का आलाय तिथं बघा तो. ए बाळे 30 किलो वजन 36 सांगतो आणि खेळतो 16 मध्ये. हा तुझं नाव काय? अरे गाव कुठलं? गणेश भंडारी उचगाव. गणेश भंडारी उचगाव आलाय का? अरे जा, किती झालाय म्हणजे गणेश भंडारी, जा तिथं. काय इथं? अरे तिचा जोडदार आहे ना हो तो. हा.
चव्हाण सरांचं बाळासाहेब वनागले या मंडळींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. चला पुढचे पैलवान. आज की जात की तिकडं. 50 नंबर पर्यंत नयन पवार कळंबा विरुद्ध केदार कंदरे ज्योतिबा, कार्तिक पाटील सुळे विरुद्ध क्षितिज पाटील केंबळी, राजवर्धन पाटील पाचगाव विरुद्ध शुभम भंडारे कुरुंदवाड, कार्तिक पाटील नांदवाड विरुद्ध हर्षवर्धन पाटील पाचगाव. तिकडे जायचं.
चप्पल पाय असा वरती ठेवायचा नसतोय. चप्पल पायात असताना पाय.
चला पैलवान, 50 नंबर पासून सर्वांना कॉल केलेला आहे. पाठीमागचं पाटील सर, पाटील मागे बघून आज कुस्त्या वाढवा किंवा कमी करा.
जांभरूळचे पैलवान सरदार लाडे फौजदार आलेत ना? सरदार लाडे अँटी करप्शन.
178 कृष्णात मोठे पट्टणकडोली, लवकर आहात बाबा. विरुद्ध वर्ष पाटील पन्हाळा. 89 89 श्रेयस खोपडे कनेरेवाडी. कोण आहे? श्रेयस खोपडे कनेरेवाडी विरुद्ध आविष्कार पाटील महे.
काय योग आहे बघा, काळा पांडू आणि गोरा पांडू त्यांचे नातू मला घेऊन फोटो काढायला लागल्यात.
ताबाचा 175 झाले कुस्ती 175. ओंकार पाटील मतिवडे आणि अभिनव जाधव वडगाव. 175 नंबर गेलेला आहे बघा बघा. आहे का? आहे ना? लावा. पाकिट असेल ना लावा. दादू घे की 175. हा पास करा. दुसरी घ्या तोपर्यंत. आणि 175 लवकर बसतात पाठवलं का? 25 किलोची कुस्ती.